नमस्कार शेतकरी मित्रो,
हे आलं, हा आलं बघा.
छानपैकी आज आपण मल्टीप्लायरचा वापर करण्यासाठी आलेलो आहे नर्सरीमध्ये.
असं मारा की असं करा, असं पुढं असंच करत चला की. हा तसं असं असं मारत चला.
आता मल्टीप्लायरचा वापर इथं होणार आहे. आता जस्ट एक दोनच मिनिटापूर्वी त्यांना आपण मल्टीप्लायरचा पंप तयार करून दिलेला आहे आणि या ट्रेवरती आता यूज होणार आहे.
कशाला गिंडे मारतो? तुमच्या पायात मारा की खालचं एक ट्रेल आले बघा, मागचं मागचं.
बघू शकता तुम्ही हा ट्रे
हा हा ते हा आता आलं बघा.
आणि याच पंपामध्ये आता मल्टीप्लायरचा आपण
हे दोन्ही मिळून मारत की पट्टी धरून मारत.
साधारण पंधरा लिटरला वीस ग्रॅम आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि या ट्रेवरती आता आपण मल्टीप्लायरचा स्प्रे देणार आहे आणि याच्यानंतर याची भट्टी लावली जाणार आहे.
तिथं मारा ते मागलं झालं बघा. हो, जाऊ दे गाडगा.
तर यांचा जो अनुभव आहे तो आपण बरोबर एक पाच सहा दिवसांनी त्यांना विचारायला येणारच आहे. एकूणच आपण आता यांची सुरुवात करतोय इथं, बघूया त्यांना आपण. आणि आपल्याला तर माहिती आहे आपण शेतकऱ्याचा फक्त नफा कसा वाढेल, त्यांचा खर्च कसा कमी घेईल याच्यासाठी आपण मल्टीप्लायरचं टेक्निक त्यांना सजेस्ट करतोय.
होय, झाकण पाहिजे. मारा त्यांनी बंद करायचे, शेवट दोन मारा. बस खाली करा की जरा कशाला करायला?
प्रत्यक्ष फील्डवरती शेतकरी मित्रांच्या सोबत जाऊन
पाट मोठा आहे बघणार असं का?
त्यांना मार्गदर्शन करणं या गोष्टी पण होत आहेत. आणि बघाल तुम्ही आता इथं मल्टीप्लायरच्या स्प्रेचा पंप मारतायत.
हम्म हा औषध दिला तो.
मल्टीप्लायर स्प्रे चालू आहे ट्रेवरती. याचा जर्मिनेशनसाठी होणारा एकूण फायदा आपल्याला बघायचा आहे. याची भट्टी लावली जाईल आता. तत्पूर्वी आपण मल्टीप्लायरचा स्प्रे मारलेला आहे याच्यावरती. जर्मिनेशन चांगलं व्हावं हा एकच उद्देश आहे याच्यामध्ये. आणि हे दादा सांगतील आपल्याला नंतर की इतर भट्टी लावलेले जे ट्रे आहेत आणि हा लावलेला जो ट्रे आहे याच्यामध्ये त्यांना नेमका काय फरक जाणवला हे आपल्याला थोड्या दिवसांना कळेलच. आपण यांचा फीडबॅक घेऊ, तोपर्यंत तुम्ही चॅनलसोबत राहा. आणि मल्टीप्लायरचे फायदे, शेतकऱ्याचा नफा, शेतकऱ्याचा खर्च कमी, एवढं एकच उद्दिष्ट आपलं. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा सत्तर वीस सहा नऊ सहा नऊ ब्याण्णव. तुम्ही भारतात कुठं पण असला तरी सांगा मला, तुमच्या घरापर्यंत मल्टीप्लायर पोहोचवायची जबाबदारी माझी. गेल्या पाच वर्षाचा अनुभव, एकूण नऊ राज्यांच्या मध्ये माझं मल्टीप्लायर जातं माझ्या माध्यमातून. तर आपण बघू आठ दहा दिवसांनी. हां, नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटूच आहे या भट्टीच्या रिझल्टसोबत. धन्यवाद.